सरकारी रिव्हॉल्व्हरने खुनी हल्ला केल्याप्रकरणी नागपूर बजाजनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या अहमदनगर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील मूळ सोलापूरमधील रहिवासी असणाऱ्या मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ आणि पिंपरी चिंचवड कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड या दोघांना निलंबित करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड RTO कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांना 15 फेब्रुवारी रोजी निलंबित करण्यात येत असल्याचा आदेश शासनाचे कार्यासन अधिकारी जयसेन इंगोले यांनी काढला आहे. तर अहमदनगर RTO कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना निलंबित करण्यात येत असल्याचा आदेश 6 फेब्रुवारी रोजी सहपरिवहन आयुक्त संजय मैत्रेवार यांनी काढला आहे. या दोघांवर नागपूर शहरातील बजाजनगर पोलीस ठाण्यात कलम 307, 201, भारतीय दंडविधान संहिता 325 अन्वये 12 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर गोळी झाडून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्यावर दाखल करण्यात आला आहे. गोळीबाराचा प्रकार घडल्यानंतर त्यांनी पोलिसांना वेगळीच माहिती दिली, पण पोलीस तपासात खरा प्रकार उघडकीस आला. या गोळीबाराच्या घटनेमागे फ्लाइंग स्क्वॉडने गोळा केलेला पैसा हेच कारण असल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. गायकवाड हे पूर्वी शेजवळ यांच्या देखरेखीखाली भरारी पथकात काम करत होते. त्यातून त्यांनी हा निधी गोळा केला. या निधी संकलनावरून दोघात वाद झाल्याचे सांगितले जात आहे.